सायंकाळी पाच वाजेपर्यंत सातारा लोकसभा मतदारसंघात सरासरी चोपन्न पॉईंट एक टक्के मतदान झाले. सातारा आणि कराड शहरात मतदान प्रक्रिया शांततेत सुरू झाली. प्रत्येक मतदान केंद्रावर तैनात करण्यात आलेल्या पोलीस कर्मचाऱ्यांमुळे दुपारपर्यंत कोठेही अनुचित प्रकार घडला नाही. सातारा शहरातील मतदान केंद्रावर वैद्यकीय मदत कक्ष, दिव्यांग कक्षाची व्यवस्था करण्यात आली होती. गोडोली येथील हे मतदान केंद्र बांबू उत्पादने आणि त्याचे उपयोग या थीमवर सजवण्यात आले होते. येथे मतदान करणाऱ्या मतदार राजाला बांबूची रोपे भेट देण्यात येत होती. राजवाडा येथील श्रीमंत छत्रपती प्रतापसिंह हायस्कूलमधील मतदान केंद्रालाही वाचन समृद्धी मतदान केंद्र असे नाव देण्यात आले होते. या मतदान केंद्राच्या माध्यमातून मतदान करणारे पाऊल समृद्ध, लोकशाहीची चाहूल, वाचता वाचता मिळते ज्ञान, करू शंभर टक्के मतदान असे संदेश देऊन मतदारांमध्ये जागृती करण्यात आली. उन्हाची तीव्रता कमी होताच शहरातील सर्वच मतदान केंद्रावर मतदारांची गर्दी हळूहळू वाढू लागली. उमेदवारांची नावे मतदार यादीत शोधून त्यांना वोटिंग स्लिप देण्यासाठी मतदान केंद्राच्या बाहेर बूथ उभारण्यात आले होते. त्यामुळे मतदारांना कोणत्याही त्रासाविना आपला हक्क बजावता आला. महाबळेश्वरात सकाळपासूनच मतदारांचा उत्साह दिसून आला. शहरातील ठिकठिकाणच्या मतदान केंद्रावर नागरिकांनी रांगा लावून मतदान केले. तर कराड शहरात सुद्धा शांततेत मतदान झाले. नेते मंडळी, अपंग यांच्यासह सर्वच मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. तर संध्याकाळी मतदान प्रक्रिया संपल्यानंतर अखेरीस बासष्ट पॉईंट सत्तर टक्के मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. दरम्यान वाई शहरात एकूण साठ पॉईंट अडुसष्ट टक्के, कोरेगाव शहरात एकूण पासष्ट पॉईंट चौतीस टक्के, कराड उत्तरमध्ये एकूण पासष्ट पॉईंट तेहतीस टक्के, कराड दक्षिणमध्ये एकूण पासष्ट पॉईंट अडुसष्ट टक्के, पाटण खोऱ्यात एकूण छप्पन्न पॉईंट पंचेचाळीस टक्के तर साताऱ्यात एकूण बासष्ट पॉईंट सत्याहत्तर टक्के असे एकूण संपूर्ण जिल्ह्यामध्ये बासष्ट पॉईंट सत्तर टक्के एवढे मतदान झाले. थोडक्यात काय, सातारा जिल्ह्यात एकूण अठरा लाख एकोणऐंशी हजार सातशे चाळीस मतदा मतांपैकी अकरा लाख चौऱ्याऐंशी हजार नऊशे एकतीस एवढ्या मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. S K crime news, Santosh Kadam, Karad.
आज पहिल्यांदा मतदान करताना मला खूप आनंद होत आहे. कायम लहानपणापासून मम्मी पप्पांसोबत मतदान केंद्रावरती येत येत आ येते आणि आज पहिल्यांदा मी मतदान केलं आहे, ह्याचा मला खूपच आनंद आहे. लोकशाही हे आपल्या भारतीयांना खरंच आशीर्वाद आहे.
नमस्कार. आज मी पहिल्यांदा मतदान केलं. अ, लहानपणापासून मी बघत होते की मोठी माणसं मतदान करतात. मग आज मी त्याचा एक्सपिरियन्स घेतला आणि मला प्राऊड फील होतं की मी फर्स्ट टाईम वोटिंग केलं. Thank you.